कवी आहेत राॅयकिणीकर. हे मद्य नव्हे, हे मद्य नव्हे ही तृष्णा आहे अमर. हे मद्य नव्हे हे अमृत जाळील अधर. हे मद्य नव्हे ही तृष्णा आहे अमर. हे मद्य नव्हे हे अमृत जाळील अधर. गती अगतिक होते जेव्हा भ्रमणामधली. गती अगतिक होते जेव्हा भ्रमणामधली. घ्या मद्य, घ्या मद्य, दाखवील निर्मळ वाट निराळी. गती अगतिक होते जेव्हा भ्रमणामधली. घ्या मद्य, दाखवील निर्मळ वाट निराळी. वाजले किती? <laughs> वा, आहे बंद घड्याळ. मोजीत पाऊले गेली संध्याकाळ. दारात उभी भिजलेली श्रावण रात्र. चल उशीर झाला, पुन्हा भरू दे पात्र. मोजीत पाऊले गेली संध्याकाळ. दारात उभी भिजलेली श्रावण रात्र. चल उशीर झाला, पुन्हा भरू दे पात्र.